प्रेममूर्ती मोरेश्वर भोईरसाहेब, मी तुमचं राज्य पाहिल्याने खूप आनंदित झालो. या पिसवली गावात मला तुम तुम्ही सर्व लोकांनी आसरा दिला, आनंद दिला. आणि ही अशी महान विद्या आहे की भारत मातेला आपण पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीस रोजी एकही व्याधीग्रस्त व्यक्ती उरणार नाही किंवा शेतीला एक किलो रसायन लागणार नाही, पण ते शिकायला वेळ लागेल. आणि आत्मानंद महाराज, अखिलेशजी मॅडम यांच्यामुळे मला खूप आनंद आणि प्रेम मिळालं. आणि त्यावेळेस तर मी तुम्हाला तुम्ही जी सेवा केली आत्मानंद महाराजच्या ह्याच्यात मी एकदम खुश झालो.
सावकाश आहे, सावकाश भोजन करायचं आहे, घाई करायची नाही.
तर आपण या भारत मातेच्या स्वप्नाबद्दल के डी एम सीमध्ये आपण मोठं शिबिर घेऊया, अशा रीतीचं काहीतरी तुमचं मनोगत सांगा.
ज्या मंडळींचं अजून बाकी आहे त्यांचं पूर्ण झाल्यानंतर जागा सोडायची आहे. आपल्या शेजारचा उठतो म्हणून आपण उठायचं असं नाही करायचंय. महाप्रसाद आहे,
निश्चित नव्या भारताच्या निर्मितीसाठी या महानगरपालिकेच्या माध्यमातून आपली जी काय आध्यात्मिक किंवा आयुर्वेदावर आधारित असलेली जी विद्या आहे, या विद्येचा प्रचार प्रसार महापालिका क्षेत्रातसुद्धा कसा होईल यासाठी निश्चित आम्ही देखील मदत करू किंवा एखादं मोठं शिबिर महानगरपालिकेच्या माध्यमातून घेता येईल का याबद्दल आम्ही माहिती घेऊ.
सर्वांनी पत्र वाढेल त्या प्रसाद झाल्यानंतरच जागा सोडायची आहे. त्याच्यानंतर भाविकगण
Thank you, खूप आनंद वाटला. आणि बाकी दहा पोस्टर मी बाहेर लावतो, पण भारत मातेचा आदर म्हणून माऊलीच्या सानिध्यात तिथे पोस्टर लावायला मला परवानगी आहे, असं आपण हे करा, कारण ते भारत मातेची शान आहे, आपली शान आहे. आणि जनता जनार्दन हो, आता एकदा पडलेलं पाऊल निश्चितच हे देशाला प्रेरणादायी होईल. एवढे बोलून मी हे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.